आपण पाहू शकता ही भाजी एकच नंबर झालेली आहे, खूप छान झालेली आहे, मस्त झालेली आहे. तर ही भाजी नेमकी आहे तरी कशाची? ही भाजी आहे मेथीची. तर मेथी आपल्या आरोग्याला खूप आरोग्यवर्धक आहे. तर याचे फायदे एक न अनेक आहेत, आपल्याला माहिती आहे. मेथीच्या बियांपासून मेथीची पाने सुकवून आपण त्या सर्वांचा समावेश आपल्या आहारामध्ये, आपल्या स्वयंपाकामध्ये आपण करत असतो. तर ही अशी आरोग्यदायक मेथीची आज आपण भाजी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक गड्डी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून धुवून आपण घेणार आहोत. कोवळी पाने आणि कोवळे देठ आपण वापरणार आहोत. साधारण 2-3 पाण्याने स्वच्छ आपण धुवून घ्यायची आहे. भाजी आपण धुवून एका चाळणीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेतलेली आहे. इथे गॅसवरती एक पॅन किंवा कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम होत आहे तोपर्यंत आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते पाहूयात. 3 कांदे मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक गड्डी लसणाची, चवीपुरतं मीठ आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, साधारण 10 ते 12 बारीक चिरून घेतलेले आहे सर्व. आता हे आपण मिरच्या आवडीप्रमाणे घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट झणझणीत हवं असेल तर तुम्ही त्याप्रमाणे वापरू शकता. इथे आता गॅसवरती तेल गरम झालेलं आहे. पहिल्यांदा लसूण घातलेला आहे. आपल्याला हा लसूण छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि आपण पाहू शकता याचा रंग बदललेला आहे. आता ज्या मिरच्या आपण कट करून घेतलेल्या आहेत त्या घालणार आहोत. मिरच्या देखील छान आपण परतून घेणार आहोत. साधारण 2 मिनिटांसाठी मंद आचेवरती परतून घेणार आहोत. आता याच्यामध्ये कांदा जो आपण चिरून घेतलेला आहे तो आपण घालणार आहोत. कांदा देखील छान असा गोल्डन रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही थोडंसं मीठ ॲड करू शकता. आता कांदा आपला छान भाजलेला आहे, याचा रंग बदललेला आहे, गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत खरपूस भाजून घेतलेला आहे. आता जी मेथी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत. याच्यामध्ये लगेच मीठ घालायचं नाही आहे, कारण मिठाचा अंदाज बऱ्याच वेळा नवीन माणसांचा चुकतो, कारण भाजी मोठी दिसते, जास्त दिसते आणि ती शिजल्यानंतर एकदम कमी होते. सो मीठ आपण नंतर घालणार आहोत. थोडीशी भाजी परतून घेऊन आपण नंतर मिठाचा वापर करायचा आहे. जे नवीन लोक भाजी करतायत त्यांच्यासाठी एक टीप आहे की मिठाचा वापर सगळ्यात शेवटी तुम्ही करा. अशा प्रकारे आपण पाहू शकता भाजी थोडीशी कमी झालेली आहे शिजल्यामुळे. आता थोडंसं आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि छान हे परतून घेणार आहोत. मेथी आपल्याला खूप आरोग्यदायक आहे. मेथीच्या बियांपासून मेथी आपण सुकवून कसुरी मेथी म्हणून देखील मेथीची पाने आपल्या स्वयंपाकामध्ये आपण वापरतो. मेथीमुळे आपले आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. ज्यांना हार्टचा त्रास आहे किंवा डायबिटीज कंट्रोल होण्यासाठी, कोलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी मेथीचा उपयोग होतो. काही पचनसंस्थेचे आजार असणाऱ्यांना सुद्धा मेथीचा खूप उपयोग होतो. त्याचबरोबर मेथ्या आपण सकाळी उठून त्या मेथ्याचं पाणी आपण पिऊ शकतो, ते आरोग्याला खूप आरोग्यदायक आहे. किंवा मेथ्या अख्ख्या खाल्ल्या तरी त्या खूप आरोग्यदायक आहेत.
जे मेथीची पाने आहेत आपण ती कसुरी मेथी म्हणून वापरतोच, त्याच्यामुळे चव तर इन्हॅन्स होतेच, पण त्याचबरोबर ते आरोग्यदायी देखील आपल्याला एक ना अनेक या मेथीचे खूप फायदे आहेत.
आहे.
डायटिशियन लोक मेथ्या आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करतात किंवा डॉक्टर सांगतात की पालेभाज्या खा, तर त्याच्यामुळे खूप फायदे होतात. तर डॉक्टरांच्या सल्ल्याने, डायटिशियनच्या सल्ल्याने तुम्ही मेथ्यांचा किंवा मेथीच्या भाजीचा आपल्या आरोग्यामध्ये किती आणि केव्हा वापर करायचा हे तुम्ही करू शकता. तर आपण इथे पाहू शकता मेथीची भाजी मस्त अशी शिजलेली आहे. लो टू मीडियम हीटवरती झाकण न ठेवता आपल्याला छान अशी ही शिजवून घ्यायची आहे. आपली भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेवटी शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. हा जाडसर करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट आहे, अगदी बारीक असा घेतलेला नाहीये. जाडसर करून घेतल्यामुळे याची चव खूप छान होते. असा क्रंची जो शेंगदाणा असतो तो छान असा मेथीमध्ये लागतो. अशा प्रकारे आपण पाहू शकता आपली ही मेथी मस्त झालेली आहे. आपण प्लेटिंग करून घेऊयात. अशा प्रकारे मेथीची भाजी तुम्ही नक्की करून पहा, खूप मस्त लागते, भन्नाट लागते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच प्रचंड आवडते. तर आजची ही भाजी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर आजची रेसिपी आवडली असल्यास तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये या रेसिपी शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.